नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव मोहिनी सचिन गदेकर आहे आणि आम्ही शिकत आहोत Z P C P S Mahur विद्यार्थी Z P C P S माहूरमधले विद्यार्थी आहोत आम्ही.
हं.
आम्ही सहाव्या वर्गामध्ये शिकत आहोत आणि माझं नाव राजलक्ष्मी सोनबाजुले आहे. आज आपण शिकणार आहोत कोन. तर हा आहे सगळ्यात पहिले झिरो अँगल. हा झिरो अँगल असतो.
ओके.
तर दुसऱ्या नंबरचा आहे ॲक्यूट अँगल. ॲक्यूट अँगल म्हणजे लघु कोन. ॲक्यूट अँगल असा असतो,
माप किती असतं त्याचं?
अ, शून्यापेक्षा जास्त आणि नव्वदपेक्षा कमी.
हं. आपल्याला कुठं पाहायला मिळते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये लघुकोन?
व म्हणजे वॉचमध्ये, घड्याळीत किंवा
हां. सीझर.
सीझरमध्ये.
कात्रीमध्ये पण भेटतो ना आपल्याला पाहायला. हा, ओके ओके, चालेल. हां, नेक्स्ट.
त्यानंतर आपण बघणार आहोत ऑब्ज्यूस अँगल, नाही, reflex angle, right angle.
Right angle.
Right angle म्हणजे काटकोन. काटकोन हा असा असतो. काटकोन पूर्ण नव्वद अंशाचा असतो.
हां.
काटकोन काटकोन आपण जेव्हा घड्याळीत पण बघू शकतो, जेव्हा तीन वाजले असते तेव्हा बघू शकतो.
हां, तीन वाजले असेल किंवा नऊ वाजले असेल, आहे की नाही? हां. ओके.
तर आप आता आपण बघत आहोत ऑब्ज्यूस अँगल. ऑब्ज्यूस अँगल हा असा असतो.
हां.
ऑब्ज्यूस अँगल म्हणजे विशाल कोन. तो नव नव्वदपेक्षा जास्त आणि एकशे ऐंशीपेक्षा कमी असतो.
त्यानंतर आपण पाहणार आहोत
Straight angle.
Straight angle. Straight angle हा असा एकशे ऐंशी अंशाचा असतो. तो
स्ट्रेट म्हणजेच काय? सरळ कोन ना?
तेच म्हणजे सरळ, स्ट्रेट म्हणजे सरळ कोन.
हां. हां.
सरळ कोन आपण घड्याळीमध्ये पण बघू शकतो. अशा इत्यादी ठिकाणी आपण स्ट्रेट कोन बघू शकतो.
हां, ओके ओके, हां.
आता आपण बघत आहोत रिफ्लेक्स अँगल. रिफ्लेक्स अँगल असा असतो.
असा म्हणजे कसा? त्याला काय म्हणतो आपण पुन्हा?
रिफ्लेक्स अँगल म्हणजे प्र प्र प्रविशा विशाल कोन.
प्रविशाल कोन. हं.
तर रिफ्लेक्स अँगल एकशे ऐंशीपेक्षा जास्त आणि एकशे तीनशे साठपेक्षा कमी.
हां हां.
त्यानंतर आपण बघणार बघणार आहोत कंप्लीट अँगल. कंप्लीट अँगल हा असा पूर्ण असतो. तर कंप्लीट अँगल म्हणजे आपण असं असं खूप ठिकाणी एक्झाम्पल आपण जेव्हा जेव्हा पृथ्वी अशी गोल घुमते, सूर्याचा तिथं एक राऊंड पूर्ण होते, तेव्हा आपण अशा तेव्हा आपण बघू शकतो.
एक्झाम्पल आपण कुठं बघू शकतो कंप्लीट अँगल? हां. हां, म्हणजे तेव्हा आपण म्हणू शकतो थ्री सिक्स्टीचा अँगल झाला. अजून पुन्हा घड्याळीमध्ये?
अजून घड्याळीमध्ये अशा असंख्य ठिकाणी आपण बघू शकतो.
हां. हां, तर अशा प्रकारे दैनंदिन जीवनातील काही उदाहरणांच्या साहाय्याने या ठिकाणी angle, different types of angle या ठिकाणी या विद्यार्थिनींनी खूप छान पद्धतीने सांगितलं आहे. सो आवडल्यास नक्की सांगा. Thank you.